नमस्कार ताईंनो, भावांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपण ऐकणार आणि बघणार आहोत पुन्हा मनोज जरांगे. मनोज जरांगे यांनी काय काय बैठकीत सांगितली आणि नेमकं त्यांनी काय उद्देश ठेवला, त्यासाठी काय उद्देशात्मक विषय मांडले, तसेच त्यानंतर शासकीय प्रक्रिया काय आहे, सरकारला कोणती चेतावणी दिली, किती तारखेला आज मुंबईला जायची घोषणा केली, कोणत्या मुद्द्यावर आज विषय केला, मोर्चामध्ये सामील झाल्याच्या नंतर थेट मंत्रालयात कोणती मुद्दे मांडायची, जनतेला कसा पाठिंबा द्यायचा आणि याच्यात सामाजिक हालचाल, मागील आंदोलनाचा थोडासा भाग आणि आता एकोणतीस ऑगस्टला मोर्चा झाल्याच्या नंतर पुढे काय होऊ शकते, या सर्व गोष्टींचा आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे मांडणी करणार आहोत. जे काही साहेबांनी सांगितलं, जे काही मनोजदादांनी सांगितलं, या सर्व गोष्टींचा आता आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये उल्लेख करणार आहोत. सर्वांना जय श्रीराम. सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, प्रसार मराठी या चॅनलला सपोर्ट करा, कारण जे काही नवीन अपडेट असेल ती तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर आपण आता पहिले विषय बघणार आहोत. मनोज जरांगे यांनी आज पुन्हा एकदा घोषणा केली आहे की एकोणतीस ऑगस्ट रोजी ते आता मुंबईत मंत्रालयावर मोठा मोर्चा आणणार आहे. मागणी पूर्ण होईपर्यंत ते आंदोलन सतत सुरू राहील आणि ते आंदोलनच करतील असं त्यांनी सांगितलं. आता आपण मोर्चाची रणनीती पाहू. मोर्चा हा सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीहून मुंबईकडे निघण्याच्या मार्गावरही हा. त्यांनी असेही सांगितले की रात्री अठ्ठावीस तारखेला सांगितले तेथे पोहोचू, कदाचित प्रत्यक्ष मंत्री कार्यालयावर हा मोर्चा मी डायरेक्ट घेऊन जाणार आहोत, त्यामुळे आम्हाला काहीही बंधन नाही आणि तिथे गेल्यानंतर आम्ही आमच्या मागण्या मंत्रालयासमोर मांडू, शासनासमोर मांडू, आमच्या मागण्या मान्य करेपर्यंत आम्ही आंदोलन करू. प्रत्येक मराठी बांधवांनी याकरिता सहकार्य केले पाहिजे, कारण मनोजदादा ही सर्वांसाठी सहकार्य करतात आणि प्रत्येक गोरगरीब श्रीमंत सर्व जाती समाजासाठी, विशेष म्हणजे मराठा बांधवांसाठी हे मोठे प्रयत्नशील असणार आहे आणि प्रत्येक मराठी बांधवांना हे आरक्षण भेटून देणार, तसेच मुलांच्या शिक्षणाची सुद्धा ही विषय मांडणार नाही असे सुद्धा jarangepatil यांनी सांगितलेलं आहे. आपण आता शासकीय प्रतिक्रियांचा थोडा माहिती देऊ. तर शासकीय प्रतिक्रियांमध्ये राज्य सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मनोज जरांगेच्या तक्रारी ऐकून मराठा विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्राच्या प्रक्रियेत येणाऱ्या विलंबनावर तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. हे जवळपास तीन जून दोन हजार पंचवीस पर्यंत हे अर्ज त्वरित मान्य करण्याची त्यांनी आश्वासने सुद्धा दिलेली आहे. मुंबईला गेल्यानंतर नेमकं मनोज जरांगे आणि मराठा समाज काय करतील आहे की जरांगे यांनी बच्चू कडू यांच्या नद्या आंदोलनाला पाठिंबा देत महाराष्ट्र सरकारला किंवा राज्यव्यापी वंदना जाहीर धमकी दिली होती. आंदोलनाची ताकद आता अधिक वाढलीय आणि मनोज भाऊ ही सर्व मराठा समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही, तसेच जे काही मागण्या ती मुंबई मंत्रालयात मागणार आहे त्या मिळवल्याशिवाय ती राहणार नाहीत असे त्यांनी सांगितले.
शेवटी त्यांनी सांगितलं की एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला मोर्चा जाणार आहे. यामध्ये प्रत्येक मराठा समाज, मराठा बांधव हा उपस्थित राहायला हवा आणि राहणारच. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेला संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर होईल आणि महाराष्ट्रातील जनतेच्या नजरा पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांकडे आता ह्या वळाल्या आहेत. आज आपण पाहत आहोत त्यांचा नवीन जो एल्गार आहे तो एकोणतीस ऑगस्टला एक परत आता मोर्चा मुंबई मंत्रालयाकडे पुन्हा कूच करणार आहे. आणि आता या क्षणात मनोज जरांगे कोणाचेही ऐकून घेणार नाही, कारण त्यांना आरक्षणाचा मुद्दा तसेच संतोष देशमुख प्रकरण, यातील आरोपींना शिक्षा, कोपर्डी प्रकरण या सर्व गोष्टींचा आता मंत्रालयासमोर ते उल्लेख करणार आहे. पाटलांचा एल्गार जरांगे पाटील हे इतिहास सत्तावीस ऑगस्टपासून मुंबईकडे कूच करणार अशी त्यांनी घोषणा केली आणि ती एकोणतीस ऑगस्टला मंत्रालयासमोर पोहोचणार आहे. आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी ते मंत्रालयाच्या समोर पोहोचल्यानंतर त्यांनी आता मराठा समाजाला आरक्षण मिळालीच पाहिजे असा हा मेन मुद्दा यांनी ठेवलेला आहे की अजूनही सांगतात की आम्हाला हसू नको तोच निर्णय हवा. यांचा विश्वास आहे राज्यकर्त्यांना आता झोपायची वेळ आली आहे, जर निर्णय नसेल तर आम्ही मंत्रालयात बसू असं जरांगे पाटीलांनी बोलताना स्पष्ट सांगितले. जरांगे पाटीलांनी घेतलेल्या बैठकीचे नंतर सरकारची हालचाल कशी आहे यावर थोडं बोलणार आहोत. जरांगे पाटील सांगतात की जेव्हा हे राज्यव्यापी आंदोलन आणि राज्यव्यापी मोठी बैठक घेतली, या बैठकीनंतर आता सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एक पत्रकार परिषदेत सांगितलं की आता सरकारला कृतिशील होणं गरजेचे आहे. ते सांगतात की आता सरकार ही कृतिशील झाली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी भेट घेतली तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं होतं की तीस जूनपर्यंत सर्व जात प्रमाणपत्र अर्ज मान्य करण्यात येतील. तसेच सरकारची आता धावपळ वाढली, पण आता मनोज जरांगे यांचा सरकारवर थोडाही विश्वास नाही, कारण या अगोदर सरकारने फक्त खोटे आश्वासन दिलेले आहेत. परंतु जे काही मराठा समाजाने अर्थात जरांगे पाटीलांनी काही ज्या मागण्या मांडल्या होत्या त्या मागण्यांपैकी काही मागण्या अजूनही स्थगिती आहेत. ते स्पष्ट सांगतात की सामाजिक मागण्या टाळा, आंदोलन तीव्र होणारच. यामध्ये जनतेचा पाठिंबा आणि सामाजिक हालचाल यासाठी जरांगे पाटील यांनी अजून काय सांगितले? जरांगे पाटील सांगतात की रस्त्यावर निदर्शने, मराठा युवा सभा, गोरयुग शेतकरी, महिला सर्व स्तरातून पाठिंबा यांना भेटतोय आणि हा पाठिंबा शेवटपर्यंत असला पाहिजे, जोपर्यंत आयुष्य भेटत नाही तोपर्यंत, असे जाहीर पाटील म्हणालेत. तसेच अजून ते म्हणाले की हा जो माहिती आहे, जी काही त्यांनी माहिती दिली, हा प्रत्येक माहिती मराठ्याच्या प्रत्येक व्यक्तीच्या कानोकानी गेली पाहिजे. त्यामुळे आम्ही जे काही पत्रकारितेने किंवा मीडियातून जे काही माहिती येईल ती प्रत्येकाने मराठा बांधवाला कशी पोचली पाहिजे. यावेळी जर आरक्षण भेटला नाही तर यावेळी आरक्षण मिळालं तर जरांगे पाटील हे येथे निवडणुका रोखतील, तसेच सर्व मराठी बांधव हे सर्व निवडणुका रोखतील. या आंदोलनाला मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा असला पाहिजे. तसेच कुठेही काही अडचण आल्यास किंवा काही समस्या आल्यास जरांगे पाटील प्रत्येक गोष्टीला तोंड देतील, पण त्या या समाजाच्या हिताच्या असल्या पाहिजे. जसे की आता ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण मागण्या मान्य झाल्याच पाहिजे असं म्हणजे जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे.
jarangepatil असे सांगतात की या अगोदर त्यांनी आंदोलने केली, तसेच या अगोदर त्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलने करत काही मागण्या मान्य होत्या, परंतु शासनाने याकडे काहीच लक्ष दिले नसून मराठा समाजाची एक प्रकारे उडवली आहे असं त्यांनी सांगितले. आता आपण बघणार आहोत या आंदोलनाला एक इतिहास आणि मागील आंदोलन आणि आता पुढे काय होणार आहे याची थोडी माहिती घेऊ. मनोज जरांगे सांगतात की ते सांगतात की याच्या मागील ज्यावेळेस आंदोलन होतं किंवा त्यांनी ज्यावेळेस उपोषण धरले होते त्यावेळेस पहिले उपोषणाच्या वेळी आंदोलकावर लाठीमार झाला होता, तसेच अंतरवालीचे दृश्य हे त्यावेळेस पाहावंसं वाटत नव्हतं. काही लोक विनाकारण गुन्हे दाखल झाली होती, तरीही सर्व गुन्हे त्या लोकांवरील आता मागे घेण्यात आली पाहिजे आणि तसेच जे काही त्यावेळेस आंदोलन करतेवेळी काही लोकांना लाठीचार्ज झाला तर याचेही त्यांना न्याय भेटला पाहिजे असेही जरांगेपाटील सांगितलेलं आहे. ते म्हणतात आता फक्त आश्वासन नको तर निर्णय हवा. त्यांनी प्रमुख पाच मागण्या मांडलेल्या आहेत. त्या पाच मागण्या ज्या होत्या, कुणबी नोंदणीसाठी तत्काळ आदेश, दुसरी ई डब्ल्यू एस कोट्याऐवजी एस सी बी सी आरक्षण, तीन तिसरी मागणी अशी होती की आंदोलनातील काही आंदोलनकर्त्याच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले होते तर ते गुन्हे ताबडतोब पोलिसांनी मागे घेतले पाहिजे. चौथी मागणीची जातींची ऐतिहासिक दस्तावेज खुले करणे आणि सगळ्यात शेवटी म्हणजे पाचवी मागणी अशी आहे की मराठा आरक्षणासाठी वेगळा आयोग स्थापन करणे. अशा पाच मागण्या आज त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आता आपण बघणार आहोत जर एकोणतीस ऑगस्टला ज्यावेळेस मोर्चा जाईल आणि त्या मोर्चामध्ये जर शासनाने उत्तर दिलं नाही तर पुढे काय होऊ शकेल. तर मनोज जरांगे दादा सांगतात की एकोणतीस ऑगस्टला जर मोर्चा झाला तर ती एक ऐतिहासिक घटना असेल आणि पाटलांचं हे एकट्याचं आंदोलन नाही तर आता ही मराठा समाजाची लढाई आहे. त्यांनी असं सांगितले की जी काही व्हिडिओ क्लिप ही शेवटचं आंदोलन आहे, मग आरक्षण नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बंद, अशा प्रमुख पाच मागण्या आज बैठकीमध्ये जरांगेपाटील यांनी सांगितलेल्या आहेत. तसेच त्यांची अजून काही मागणी आहे, त्यामध्ये शेतकऱ्याला जे आश्वासन दिलं होतं ते शासनाने पूर्ण करून शेतकऱ्यांना पाठिंबा दिला पाहिजे, शेतकऱ्यांच्यावरील कर्ज माफ केले पाहिजे. ही बैठक मनोज जरांगेपाटील यांनी शेवटची बैठक सांगितलेली आहे. एकोणतीस ऑगस्टला जर मोर्चे जाणार आणि त्या मोर्चामध्ये ही एक ऐतिहासिक घटना असेल जी की पाटलांचे हे एकट्याचं आंदोलन नाही तर आता या समाजासाठी एक प्रत्येक मराठा बांधव हा तत्पर झाला पाहिजे, तसेच ही शेवटचं आंदोलन आहे असे त्यांनी सांगितलेले होतं. यानंतर आरक्षण नाही आणि जर आरक्षण दिलं नाही तर मग संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा बंद करू असे मला जरांगे यांनी सांगितलेले आहे. म्हणूनच सरकारकडे वेळ फार कमी आहे. सरतेशेवटी व्हिडिओचं कन्क्लुजन असं आहे की एकोणतीस ऑगस्टला जर मोर्चे झाला आणि त्या मोर्चामध्ये आज महत्त्वाचे मुद्दे म्हणजे की यामध्ये शेवटी पाटीलच एकटी न थांबता यामध्ये प्रत्येक मराठा बांधव हा सामील झाला पाहिजे, प्रत्येक मराठा बांधव हा स्वतःच्या मुलासाठी स्वतःच्या मुलीसाठी लढला पाहिजे आणि त्यांना जे काही आरक्षण आहे ते घेऊनच आलं पाहिजे असं त्यांनी सांगितले. शेवटी आणि असे सांगितले की हे शेवटचं आंदोलन नाही, मग आता यानंतर आदर्श नाहीच आणि आरक्षण नाही तर संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा बंद करू असे त्यांनी सांगितले आहे.
जर तुम्हाला या संदर्भात काही नवीन अपडेट माहिती ऐकायची असेल किंवा इतरत्र काही न्यूज बघायची किंवा ऐकायची असेल, तसेच आता लेटेस्ट नवीन व्हिडिओ, नवीन माहिती ऐकायची असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनोज पाटील यांच्या या लढ्याला तुमचा पाठिंबा आवश्यक आहे. तुम्हाला सांगितलेली माहिती जर आवडली तर कृपया करून हा व्हिडिओ अ, मध्ये तुम्ही कमेंट करा. भेटूया आता आपण एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.